शांत बसा, काय झालेलं नाही, काय झालेलं नाही, शांत बसा. पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे, त्वरित खाडामध्ये यायचे. पोलीस डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंटने ताबडतोब खाडामध्ये यायचे. खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, काय झालेलं नाही, खाली बसा, खाली बसा.
नाना
सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या.
चला नाना, सुनील पैलवान कुस्ती चालू करा. आणि पंचाच्या निर्णयानुसार कुस्ती बोल. दुसरी कुस्ती घ्या सुनील पैलवान, पुढची कुस्ती घ्या.
खाली खाली बसून घ्या. चला खाली.
फिरत होता. चल,
चला चला, कुस्ती चालू करा, खाली बसून घ्या.
कुस्तीला सुरुवात होते. पृथ्वीराज पाटील हातवरतीकर मांडव्याचा पोरग, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन आणि परमेश्वर गाडे. कुस्तीला सुरुवात. बामणीला असतोय का परमेश्वर? हा, हिंद केसरी पैलवान सुनील बापू साळुंके यांचा पट्टा आहे आणि पृथ्वीराज पाटील काका पवार यांचा पट्टा. अशी तगडी कुस्ती लागलेली आहे. कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
पोलीस डिपार्टमेंट आतमध्ये जाऊन विषय मिटवा.
पोलीस डिपार्टमेंट हजर झालेले आहे, तिथं आलेले आहेत.
चला शांत बसा, काय कालवा करू नका.